हरी हरी पुंडलिका वरदे हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान, राजा रामचंद्र भगवान की जय.
पवनसुत हनुमान की जय.
नमः पार्वती पते शिव
तते शिव हर हर महादेव.
शांती ब्रह्मश्री संत एकनाथ
श्री संत एकनाथ महाराज की जय.
गुरुवर्य मामासाहेब महाराज की.
साहेब महाराज की जय. हरे हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. सवेची बोले रघुराजा सवे गवती पवनात न जाय, शीघ्र करून यावे का जाय, बंधू राजा उठवावे.
हो हो. ओम नमो ज्याध्याय वेद प्रतिपाध्याय जय जय स्वयं संध्या आत्मरूपा देवातो गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन अंजनी पुत्र हनुमंतरायाला शरण जाऊन नाथ महाराज नाथ महाराजाला शरण जाऊन गावबा महाराज कथेला प्रारंभ करतात. पंचेचाळीस पासून पुढे गावबा महाराजांचा प्रसाद एकनाथ महाराजांना दिलेला हा प्रसाद आहे. हो, प्रतिवर्षाप्रमाणे चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह राम जन्माच्या हो निमित्त या मुहूर्तावर हा चालू असलेला सप्ताह आणि त्यातील शक्ती हा प्रसंग आमच्या वाट्याला आलेली तिसऱ्या अध्यायाची सेवा. आतापर्यंत देव चिंता करू लागले. हो, चिंता कशाची? हो, नाटक हो उघडला देवा लोकांना दाखवायचं. देवाला चिंता आहे काय? चिंता फक्त या जीवाला आहे, देवाला चिंता नाही. पण चिंता करू लागली आणि एवढं सांगितल्याच्या नंतर हनुमंतराय तयार झाल्याच्या नंतर बोला पुढं.
स्वतः तुझे स्वतः या जीवित अंग प्रत्यांग समस्त कपिनाथ निज विजयी.
हो हो, भगवान परमात्मा त्या ठिकाणी आशीर्वाद देऊ लागले हनुमंता. हो, फक्त हे कार्य करणारा तू एकटा आहेस आणि तुझ्यानं हे कार्य होऊ शकते. हा, दुसऱ्यानं होत नाही. फक्त कोण येथे पाहिजे जातीचे येरगबाळाचे काम नाही. फक्त हा हे कार्य फक्त साधू संतच करू शकतात आणि जगाच्या कल्याणा संतांच्या उपयोगी. त्याप्रमाणे हनुमंतराय या ठिकाणी हो कामाला निघाल्याच्या नंतर भगवान परमात्मा आशीर्वाद देऊ लागले, तू सर्वांगी सुदृढ आहेस आणि तुझ्याशिवाय हे काम वजाचं कोणाला जर ताकदवालाच पाहिजे वज उचलायला. येरी कसले रोडेला जाऊन त्याला भारा उचल म्हणल्यावर उचलते का मामा? नाही. तसं प्रभू रामचंद्रानं आज्ञा केल्याच्या नंतर
स्वते असो तुझ लागे कल्याण असो सर्वांगी सर्वदा विजय जगी तनु सर्वांगी सुदृढ.
हो हो हा शरीर तुझं संपूर्ण सुदृढ आहे. हो, सर्व इंद्रिय देवाचं भजन करतात आणि म्हणून हा खारका खोबरं खाल्लेलं नाही बरं का सुदृढ. नामस्मरणाचं हा तुझ्या मुखामध्ये अखंड भगवंताचं नाम आहे, म्हणून हे काम तुला सोपं आहे, म्हणून तुझ्याकडे हे काम सोपविलंय हनुमंत, असं भगवान रामचंद्र बोलू लागले.
हनुमंता होई चिरंजीवी तेही जीवत्व ज्ञानानुभवी ज्ञान विज्ञान पदवी तुझे निभावी जगासी.
हा हे हनुमंता, तू चिरंजीवी होणार आहेस आणि चिरंजीवी आहेस. हा एकही गाव नाही मारुतरायाचं मंदिर नाही असं, प्रत्येक गावामध्ये मारुतरायाचं मंदिर आहे. कारण का? आशीर्वाद मिळालेला आहे त्याला. हा आणि भगवान प्रभू रामचंद्र म्हणू लागले, तुला अगोदरच आशीर्वाद दिलेला आहे आणि मला आता या ठिकाणी आशीर्वाद द्यायची गरज नाही, लवकर कामाला लाग.
आता तुझ देवाशीर्वाद तव पूर्वीच तुझे बळ आघात प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध ऐक सावध सांगेन.
हा आई कसा वध सांगेन. आता या ठिकाणी तुला मी आशीर्वाद द्यायला गेलो तर अगोदरच तुला आशीर्वाद मिळालेला आहे. हा आणि आगाध अशी कीर्ती आहे, तू नाही नाही ते काम न भूतो न भविष्यती असे काम तू केलेलं आहेस. हा जन्मल्या जन्मल्या त्या सूर्याला गिळायला गेलास. हा एवढा प्रतापी असणारा तू आहेस हनुमंता, आणि तुला हे काम अवघड नाही म्हणू लागल्याच्या नंतर
बाळपणी कळला भानो तव वज्र इंद्र हानितला हानो हनुमंत हे नामाभिधानो तयपासून तुझा झाले.
हो हो हा हा मारुतीचं नाव घुगऱ्या घालून ठेवलं नाही. हा जन्मल्या जन्मल्या सूर्याकडे गेलाय, त्या ठिकाणी ख्याती लावली, आपला प्रताप दाखविला. हा आणि तिथं युद्ध केलं, इंद्रानं वज्र हाणलं, वज्र हानवटीला लागलं आणि हानवटीला लागलं तेव्हापासून मारुती तुझं नाव हनुमंत नाव पडलेलं आहे, असा भगवान परमात्मा बोलू लागले.
त्या रवीच्या धावण्याचे आले लोकपाळ वेगे शिखास लावले तयासी ऐक सावकाशी सांगेन.
हो हो ऐक सावकाशी सांगेन. मग त्यावेळेस सर्व लोक पळाले, देवादी देवाले. हा वाऱ्यानं सर्व सृष्टीमधली हवा बंद करून टाकून दिली. राग आला मारू मारू आपल्या अहो आपल्या पोराला मारल्यावर कोणाला राग येणारच ना. हा, मग त्याच्या हातामध्ये तर सत्ता आहे. मग सत्ता असल्यावर त्यावेळेस सर्वजण देवाकडे शरण आले. आता देवा काही खरं नाही.
कुंठित झाले इंद्र वज्र शिवाचा क्षण झाला तुला वरुणाचे पास समग्र सकचूर पै झाले.
जेवढे काही शस्त्र टाकले होते हा ते सर्व शस्त्र बोध होऊन गेले. एकही शस्त्र तुझ्यावर चाललं नाही. हा, एवढी अशी आगाध कीर्ती हनुमंता तुझी आहे, म्हणून तुला मी काय आशीर्वाद देऊ? आशीर्वाद देण्यासारखं माझ्याकडे काही नाही म्हणू लागला.
तुझ न बाधे वरुण पाशे, दुसरा श्रमे आश्रम पाश, तिसरा कर्माचा कर्म पाश, तुझ वीरेशा बाधिना.
हो हो हा, कोणताच सप्तपाशा विरहित असणारा तो हनुमंत आहेस. तुला कोणताही पाश बाधा करू शकत नाही. धर्मपाश सुद्धा बाधा करू शकत नाही. कशा का? धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. म्हणून तुझा जो देह आहे हा स्वामी कार्यामध्ये आम्हाला अर्पण केलेला आहेस तू. म्हणून धर्मपास तुला काही का बाधा करू शकत नाही. कर्मपास, कर्म चांगलं आहे. अहो कर्म ज्याचं चांगलं आहे त्याला कशाची भीती आहे काय? कर्म धर्म त्याचा झाला नारायण, हा देवरूप होऊन गेलेला असते. म्हणून प्रभू रामचंद्र बोलू लागले, हनुमंता कोणताही पास तुला बाधा करू शकत नाही.
धर्मपास ज्ञान माया अहंकाराचा पास ब्रह्मेचा ब्रह्मपाश, तुझ सहसा बाधिना.
हा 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 कोणताच पास बाधा करू शकत नाही. अहंकार सुद्धा, अहंकार तर नाही तो. हा, कारण संताला अहंकार आहे का? हा, ज्याला अहंकार आहे त्याला संत म्हणता येत नाही. हो, अहंकार असते ऋषीला, मुनीला, तपस्वीला. त्याने अहंकारामध्ये रागामध्ये बऱ्याच जणांचं वाटोळं करून टाकून दिले. का श्राप दिला? ते कशासाठी? फक्त स्वतःच्या कल्याणासाठी बसले होते तप करीत. हा, तपश्चर्या करत करून तपांती परमेश्वर प्राप्ती या ही इच्छा त्याच्या मनात. पण जगाचं कल्याण नव्हतं. पण मारुतरायाचं संताचं काम जगाच्या कल्याणा संताच्या विभूती आहेत. हा, म्हणून कितीही गर्भवास सोसायला तयार आहे, पण भगवंता तुझ्यासाठी. हा, असे हनुमंतराय असणारे आणि भगवान प्रभू रामचंद्र त्याची विनंती करू लागले.
तिने वरुण पास ते किती, तुझ बांधावया मारुती, हिमाची तेथे कोण शक्ती, तुझ निश्चिती दंडावया.
हो, हा, कोणीच तुला शिक्षा लावायची ताकद कोणामध्ये नाही. कारण आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मत्स्येंद्र तयाचा मुख्य शिष्य. आहा, कोणाची ताकद आहे? आदिनाथ गुरु महादेव आणि महादेवाचा अवतार हनुमंतराय.
हा, मग तिथं प्रभू रामचंद्र बोलू लागले, काळ सुद्धा तुझ्या पुढे येऊ शकत नाही आणि जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय संताला काळ सुद्धा बाधा करू शकत नाही आणि मारुतराय संताच्या जागी आहेत.
यमनिंदा सकळ जगा पदाभिमाने लग बघा दंड घेऊन या वेगा तुझ सवेगा दंडू आलाय.
तुझ सवेगा दंडू आला माग प्रताप दाखविलास. हा, इंद्रानं सांगितलं आणि एक काळ त्या ठिकाणी येम दंड घेऊन आला तुला शिक्षा लावण्यासाठी. हा, पण त्याच्या दंड काही काम करू शकला नाही.
यमाचा यमदंड पाही मोडून गेला तुझे देही, इतर बापुढे कोण काही हनुमान पाही दंडावया.
हो हो, यमाचा दंड तुझ्यावर मोडून गेला, तुझ्यावर काम करू शकला नाही, त्याची ताकद झाली नाही. मग आता इतर दंड काय करणार आहेत असं प्रभू रामचंद्र बोलू लागल्याच्या नंतर
अग्निवायू कुबेर चंद्र सर्व झाले तुझे किंकर यमराज जया साचार हनुमान वीर तिलोकी.
हनुमान वीर लोकी तिन्ही लोकांमध्ये तुझी ख्याती आहे, तुझा प्रताप आहे, प्रतापवंत आहेस. हा, आणि म्हणून हनुमंता तुला आशीर्वाद द्यायची काही गरज नाही असं प्रभू रामचंद्र बोलू लागले.
आपुल्या हो प्रणाम शक्ती लावणी सकळाचे वरदे वज्र देहाशी. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव राजा रामचंद्र
राजा रामचंद्र भगवान की जय.
पवनसुत
सुता हनुमान की जय.
झालेली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी समर्पित करू.